या सॉफ्टवेअरचा सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट हा आहे की जेव्हा मी Student wise सर्च करतो, इथं सर्च करता येईल, पण जर का मी इथं सर्च केला असतं तर मला विद्यार्थ्याचं नाव दिसतंय, कोर्स दिसतोय आणि जर एखाद्या कोर्सवरती मी क्लिक केलं, एखाद्या विद्यार्थ्यावरती क्लिक केलं तर मला दिसतं ते विद्यार्थ्याने काय काय लर्न केलं आहे, काय काय शिकला आहे तो. आणि जर का पालकांना आपल्याला ह्याची कॉपी पाठवायची असेल तर मला ती कॉपी पाठवता येते. ॲडमिशन कधी घेतलं आहे हे पण दिसतंय. मी तर प्रिंट बटनावरती क्लिक केलं तर या स्वरूपात त्याला रिपोर्ट मिळणार आहे आणि हा रिपोर्ट आपल्याला प्रिंट काढून विद्यार्थ्याला देता येणार आहे. वरती तुमचं ब्रँडिंग राहणार आहे. आपण पी डी एफ स्वरूपात सुद्धा देऊ शकतो की विद्यार्थ्याच्या ॲडमिशनच्या तारखेपासून आत्तापर्यंत तो काय काय शिकलेला आहे, लिखित स्वरूपात त्याला आपण पुरावा देत आहोत. हा पुरावा आपण प्रिंट काढून आपल्या फाईलला ठेवू शकतो, विद्यार्थ्याच्या हातामध्ये देऊ शकतो. एवढंच नाही तर व्हॉट्सअपवरती शेअर करू शकतो. इथं क्लिक केलं की त्याच्या व्हॉट्सअप नंबरला त्याने आत्तापर्यंत काय काय लर्न केलेलं आहे तारखेसह सगळा डेटा त्याच्या व्हॉट्सअपला जाईल. किंवा जर ईमेल ॲड्रेस तुम्ही लिहिला असेल विद्यार्थ्याचा व्यवस्थित तर ईमेलवरती सुद्धा हा डेटा पाठवता येईल. थोडक्यात काय, तर आपण जी जी फी घेतोय त्या सगळ्या गोष्टी त्या विद्यार्थ्याला शिकवतोय, सिलेबस व्यवस्थित शिकवलेला आहे, याचा पुरावा आपण क्रिएट करतोय. या व्यतिरिक्त आणखी दोन बटन इथं आहेत, एंड कोर्स आणि ड्रॉपआउट. हे मगाशीच मी दाखवलं, मी रिपीट करतो की जर एखादा विद्यार्थी काही दिवसापासून क्लासला येत नाही आहे आणि त्याच्याशी माझा संपर्क होत नाही आहे आणि तो कारणे सांगत नाही आहे तो का येत नाही आहे, तर अशा केसमध्ये आपण त्याला ड्रॉपआउट करू शकतो. ड्रॉपआउट म्हणजे सध्या तो क्लासला येत नाही याची मला वेगळी लिस्ट बनवून ठेवणं पॉसिबल आहे. आता हा विद्यार्थी जेव्हा परत येईल क्लासला आणि तो लॉग इन करायचा प्रयत्न करेल तर लॉग इन होणारच नाही, त्याला कोणत्याच आजचे सेशन शिकता येणार नाही. तिथं मेसेज येईल की तुमचं लॉग इन थांबलेलं आहे, तुम्हाला ड्रॉपआउट म्हणून रिमार्क मारलेला आहे, तुम्हाला कॉन टीचरशी बोलावं लागेल असा मेसेज येईल. आणि त्यामुळं तो मला सांगेल की सर माझं लॉग इन होत नाही. मग मी त्याला सांगेल की ठीक आहे, तू इतके दिवस का नव्हता आला, मला एक लिहून दे लेटर की मी आठ दिवस अशाच्या कारणामुळे आलेलो नाही, तर मी फाईलला लावून ठेवतो. प्लस इथं तारखा दिसतील की विद्यार्थी ह्या तारखेपासून ह्या तारखेपर्यंत ड्रॉपआउट होता, म्हणजे क्लासला येत नव्हता. प्रेझेंट इथं घेतोय आपण, त्यामध्ये ॲबसेंटी रिपोर्ट आहे, पण सलग ॲबसेंटीला आपण ड्रॉपआउट हे नाव दिलेलं आहे आणि त्या विद्यार्थ्याला मला परत कंटिन्यू करायचं आहे तर त्याला मी ॲक्टिवेट केलं. आता हा विद्यार्थी तुम्हाला रेग्युलर दिसतोय, ड्रॉपआउट बटन आलंय म्हणजे कॅन्सल ड्रॉपआउट झालेला आहे. तसंच मागाशी दाखवल्या पद्धतीने जर कोर्स संपला असेल तर आपण त्याला एंड कोर्स करू शकतो आणि ते आपल्याला ॲडमिशन डेट दिसते त्या तारखेपासून तर आत्तापर्यंत त्याने काय काय लर्न केलं आहे. आपण इथं चोवीस तारीख घेतो मी, डिसेंबरची चोवीस तारीख, डिसेंबरच्या चोवीस तारखेपासून तर आत्तापर्यंत आम्हाला रिपोर्ट पाहिजे असेल तर मला रिपोर्ट काढता येईल, जसं मगाशी रिपोर्ट तुम्हाला मी दाखवला होता. तर अशा पद्धतीने विद्यार्थ्यांचं अकॅडमिक आपण अतिशय प्रॉपरली मेंटेन करत आहोत.